विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, I F T, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन Star News.
गाव कामगार तलाठी परीक्षेची निवड यादी बुधवारी जाहीर झाली आहे. यामध्ये खानापूर तालुक्यातील लेंगरे येथील आरजू कादर आत्तार हिची तलाठी म्हणून निवड झाली आहे. या निवडीबद्दल लेंगरे परिसरातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. खानापूर तालुक्यातील लेंगरे येथील ज्येष्ठ प्राथमिक शिक्षक कादर आत्तार आणि शाकिरा आत्तार यांची कन्या आरजू ही महाविद्यालयीन शिक्षण घेतल्यानंतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करीत होती. वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयात अभियांत्रिकी शिक्षण पूर्ण केल्यानंतर आरजू स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करीत आहे. इस्लामपूर येथील अस्लम शिकलगार सरांच्या महाराष्ट्र अकादमीत ती अभ्यास करीत आहे. टी सी एस कंपनीमार्फत एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेली तलाठी पदाची परीक्षा तिने दिली होती. परीक्षा दिल्यानंतर आपणास या परीक्षेत यश निश्चितच मिळणार असा विश्वास तिने व्यक्त केला होता. निकालाची प्रतीक्षा असतानाच बुधवारी तलाठी सरळ सेवा पदभरती जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथील जिल्हा निवड समितीने तलाठी पदाची निवड यादी जाहीर केली. यामध्ये आरजू अत्तारचे नाव निवड यादीत जाहीर झाले आणि तलाठीपदी तिची निवड झाल्याचे स्पष्ट झाले. या निवडीनंतर लेंगरे परिसरातील नागरिकांनी तिचे अभिनंदन केले. लेंगरे येथील सेवानिवृत्त प्रयोगशाळा परिचारक मुस्तफा अत्तार यांची आरजू ही नात आहे. एवढ्या यशावर न थांबता पुढे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कायम ठेवणार असल्याचे आरजू अत्तार हिने सांगितले आहे.
मी अ, कुमारी आरजू शाकिरा कादर आत्तार. माझी महाराष्ट्र शासन महसूल व वि वन विभागाअंतर्गत घेतलेल्या तलाठी पदभरती परीक्षेत सांगली जिल्ह्यामध्ये महिला अराखीव प्रवर्गातून सोळाव्या क्रमांकाने निवड झाली. माझे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा भूड तसेच जिल्हा परिषद शाळा लेंगरे आणि माध्यमिक शिक्षण माझे न्यू इंग्लिश स्कूल वाळूज आणि सौ इंदिराबाई भि भिडे कन्या प्रशाला विटा येथे झाले. तसेच त्याच्यानंतर मी दहावीनंतर अ, वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगली येथे इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्समधून डिप्लोमा उत्तीर्ण केला आणि मला पुन्हा पदवीसाठी वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगली येथेच ॲडमिशन मिळाले. दोन हजार अठरा साली मी वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगलीमधून बी टेक इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक्समधून पदवी उत्तीर्ण झाले. या सर्व अ, पूर्ण शालेय शिक्षणामध्ये तसेच मी ज्या स्पर्धा परीक्षांमध्ये सहभाग घेतला त्यामध्ये मिळालेले यश आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमधला माझा सहभाग पाहता मला स्पर्धा परीक्षासाठी प्रेरित करणारे आपल्या लेंगरे गावचे आदरणीय नेते सन्माननीय दिलीप भाऊ बागल, तसेच माझे आजी आजोबा, माझे आई वडील, सर्व कुटुंबीय, माझ्या वडिलांचे मित्र आणि सहकारी या सर्वांनी मला प्रेरणा दिली की तुझ्याकडे पोटेन्शियल आहे तर तू हे करू शकतेस. म्हणून मी स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यानंतर मी महाराष्ट्र अकॅडमी इस्लामपूर येथे दोन हजार एकोणीस साली प्रवेश घेतला. दोन हजार एकोणीस साली अभ्यास करायला सुरुवात केल्यानंतर असा अभ्यास म्हणजे पूर्णतः होत आलेला आणि आम्ही आता स्पर्धा परीक्षा देणार तोपर्यंत एक असं आपण संकट असं म्हणू शकत नाहीये, पण कोरोना काळामध्ये लॉकडाऊन लागून गेलं की त्या दोन वर्षांच्या काळामध्ये कुठलीही परीक्षा नाही. आम्ही सतत अभ्यास करत होतो. आम्हाला अकॅडमीमधून आमचे विषय शिक्षक वगैरे मार्गदर्शन करत होते. असं करता करता दोन वर्षांचा काळ गेला आणि त्याच्यानंतर एक्झाम सुरू झाल्या. त्याच्यानंतर ज्या एक्झाम सुरू झाल्या त्याच्यामध्ये मी पुन्हा सर्व पूर्व परीक्षा उत्तीर्ण करून मी दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि तसेच दोन हजार तेवीसला पी एस आय पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन मुख्य परीक्षेसाठी माझी निवड झाली. तसेच माझी एस टी आय मुख्य परीक्षाही मी दिली दोन हजार एकवीसला आणि वन विभागाचीही एक्झाम दिली. पण मला महसूल विभागामध्ये जास्त इंटरेस्ट होता नोकरी करण्यासाठी, त्याच्यामुळे मी पी एस आयला मुख्य परीक्षा न करण्याचा निर्णय घेतला आणि मी अभ्यास करतच राहिले. याच ड्युरेशनमध्ये ह्या सरळ सेवा भरतीमधून मी एक्झाम्स दिल्या आणि माझी आज तलाठीपदी निवड झालेली आहे. या सर्व माझ्या प्रवासात माझ्या कुटुंबियांनी, माझ्या आजी आजोबांनी, तसेच लेंगरे गावातले माझे पप्पांचे सहकारी आपले सचिन दादा, हर्षल दादा, अमोल दबडे या सर्वांनी मला सहकार्य केलं. तसे आमच्या महाराष्ट्र अकॅडमीचे अस्लम शिकलगार सर, मा आब्बा आणि सर्वांनी मला सहकार्य केलं. सगळ्यांनी मला या प्रवासामध्ये मोलाची साथ दिली. माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना आणि मला साथ दिलेल्या सर्वांना धन्यवाद. हे सर्व पाहता ही एक अशी सुरुवात आहे. असं म्हणतात की मुहूर्तमेढ अशी रोवली जाते आणि ती आपल्याकडून माझ्याकडून ती झालेली आहे. इथून पुढे मी अभ्यास सुरू ठेवीन आणि उच्च पद मिळवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
Yakub Shikalgar, seven star news, Lengare.